नमस्कार, मी Nilesh_deshmukh बारटकर, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड संचालक तथा शीतलादेवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा डायरेक्टर आहे. खरं तर मागच्या चार तारखेपासून या ठिकाणी आमच्या या खरेदी केंद्राची सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये या वर्षीच्या नियमावलीमध्ये शासनाने एफ ए क्यू दर्जाची हमी एफ ए क्यू दर्जाची सोयाबीन खरेदी करण्याचे निकष दिलेले आहेत. त्यामध्ये साधारणतः दोन किलो माती असेल तरी दोन किलो माती, तीन किलो तुमचा डॅमेज डागी वगैरे असेल तर दोन टक्के काडी कचरा असं काही इतर धान्य असेल तर, आणि साधारणतः बारा पर्सेंट मॉइश्चर अशा पद्धतीनं त्या सोयाबीनचे निकष ठरवण्यात आलेले आहे. साधारणतः चार तारखेपासून आमच्याकडं शेतकऱ्यांची साडेचारशे क्विंटलपर्यंत खरेदी करण्यात आलेली आहे. खरं तर यावर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांची काढणीच्या वेळेला सोयाबीन भिजलेले असल्यामुळं डागीचं प्रमाण जास्त आहे, जे की आपल्या एफ ए क्यूच्या शासनाच्या खरेदीच्या निकषात बसत नाही. त्यामुळे या ठिकाणी जो शेतकऱ्यांच्या मालाची आवक होत आहे त्यामध्ये साधारणतः पन्नास ते साठ टक्के माल हा रिजेक्ट होत आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एकंदरीत यावर्षी जर पाहिलं तर सत्तावन्न केंद्र आतापर्यंत चालू झालेली आहेत आणि सत्तावन्न केंद्राची हीच परिस्थिती आहे. आणि म्हणून या भागाच्या आदरणीय लोकप्रिय आमदार आमच्या श्रीजाताई यांनी अधिवेशनामध्ये कालच प्रश्न मांडला आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे साधारणतः मराठवाड्यासाठी तरी हे निकष डागीचे थोडे शिथिल करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. असं आहे की शासकीय निकषातच जर बसत नसेल तर ते ॲग्रो प्रोड्युसर कंपनीने खरेदी करून त्याचा काही उपयोगच होणार नाही. म्हणून माझी शेतकऱ्यांना या ठिकाणी एकच आव्हान राहील की ज्या वेळेला आपण रीतसर नोंदणी केलेली आहे, ऑनलाईन नोंदणी केलेली आहे आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला या सेंटरवर माल आणायचा आहे या किंवा इतर कुठल्याही नांदेड जिल्ह्यामध्ये जे जे कोणी शेतकरी असतील त्यांनी सुरुवातीला त्यांचा एक किलो किंवा दोन किलो सॅम्पल त्या सेंटरवर घेऊन जाऊन जर त्याची तपासणी केली आणि माल जर सिलेक्ट झाला तरच खरेदी केंद्रावर नेणं शेतकऱ्यांच्या हितात राहील. त्यामुळे मी शेतकऱ्यांना कळवळी कळकळीचं या ठिकाणी आव्हान करेल. आणि दुसरी जी ती क्लिप व्हायरल होते त्याबद्दल मी एकच सांगू इच्छितो की त्या क्लिपमध्ये असं म्हणलंय की खरेदी केंद्रावर माल नेऊ नका. खरेदी केंद्रावर माल न्यायचा नाही तर काय लोकांनी अडतीसशे चार हजाराच्या रेटमध्ये व्यापाऱ्यांना माल विकायचा का, हा मला त्यांना खरा प्रश्न विचारायचा आहे. म्हणून ज्यांचा माल या एफ ए क्यू ग्रेडमध्ये बसते किंवा त्या निकषास पात्र आहेत अशा शेतकऱ्यांनी मात्र ऑनलाईन करून हा शासकीय हमी भावाने त्यांनी या खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. जी क्लिप जी व्हायरल झाली आपण जी आता प्रसार प्रसार माध्यमात बघतो त्याबद्दल जर सांगायचं तर साधारणतः ते शेलगावचे शेतकरी होते, त्यांनी माल ट्रॅक्टरमध्ये आणला होता. सुरुवातीचे चार बॅगवर चांगल्या प्रतीच्या होत्या, त्यांनी ग्रेडिंग करून घेतली. ग्रेडिंग केल्यानंतर त्यांचा माल पास झाला म्हणून आम्ही ते चार चाळणीवर टाकला. चाळणीवर टाकल्यानंतर खाली जी थप्पी लावलेली होती ती दोन वर्षाखालची होती, जी की शासकीय निकषाच्या खरीदातच बसत नाही. त्यांना म्हणजे कीड लागलेली असते, भोगा लागलेली असते, मालाचा कलर लाल झालेला असतो आणि तसा माल आम्ही घेऊ शकत नाही आणि घेतलं तरी एफ ए क्यू नाफेडच्या खरेदी केंद्रावर तो माल रिजेक्ट होतो. म्हणून पर्यायानं नाईलाजानं आम्हाला त्या शेतकऱ्यांचा तो माल परत करावा लागला. साधारणतः मी शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की जर माती जर जास्त असेल आपली तर शक्यतोवर आपण घरीच लेबर लावून थोडीशी माती त्यातली वेचून काढून खरेदी केंद्रावर माल आणावा, जेणेकरून या ठिकाणी त्यांना पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भावाचा लाभ मिळेल. आणि दुसरी गोष्ट, जर डागी असेल तर त्याला मात्र आज पर्याय नाही, त्यामुळे जो चांगला माल आहे तो व्यापाऱ्यांकडे चौवेचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपये आजचा अतिशय उच्च प्रतीच्या क्वालिटीचा मालाचा भाव आहे, त्या ठिकाणी न विकता खरेदी केंद्रावरच त्यांनी स्वच्छता मालाचं थोडंसं स्वच्छ करून ग्रेडिंग करून या ठिकाणी आणलं तर शेतकऱ्यांचा निश्चित या ठिकाणी फायदा होईल. आज शेतकरी अगोदरच देशोधडीला लागलेला आहे, शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, एकतर त्यांचा सोयाबीनला उतार आला नाही आणि अशा बिकट परिस्थितीत असताना त्यांचा माल सातत्यानं पाऊस म्हणजे सलग पाऊस असल्यामुळं काढणीच्या वेळेला तो माल भिजला आणि पर्यायाने तो डागी झाला. म्हणून शासकीय शासनाने या जिल्ह्याला तरी, जसं नांदेड अतिवृत्तग्रस्त जिल्हा म्हणून घोषित झालेला आहे, या जिल्ह्याला तरी ते निकष थोडेसे तीन टक्के डॅमेजच्या ऐवजी सात टक्के आठ टक्के डॅमेजपर्यंत त्या निकट निकषामध्ये सूट द्यावी अशी या ठिकाणी मी शासनाला मागणी करतो. आणि आमच्या आमदार ताईंनी ऑलरेडी हा प्रश्न अधिवेशनात लावून धरलेला आहे. मागच्या वर्षीचा जर सोयाबीनचा माल असेल किंवा दोन वर्षापूर्वीचा असेल तर बरेच शेतकरी भाव नसल्यामुळं स्टोरेज सुद्धा करतात, पण शासकीय हमी भाव असं केंद्र असं सांगतं की चालू वर्षाच्या खरेदीसाठीचा तो नियमावली आहे आणि त्यामुळे आपण सातबारा घेताना जेव्हा ऑनलाईन करतो त्यावेळेस पंचवीस सव्वीसचा पेरा आहे का हे बघतो. कशासाठी बघतो आपण, तर चालू वर्षाचा तो माल येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. बारड येथील शीतलादेवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या सेंट खरेदी केंद्रावरचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याबद्दल मी शेतकऱ्यांना एकच या ठिकाणी सांगू इच्छितो की शीतलादेवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं नेहमी शेतकऱ्याच्या उपयोगाचे, त्यांच्या हिताचेच निर्णय या ठिकाणी घेतले जातात. त्यांची खरेदी असो किंवा इतर कुठल्याही माध्यमातून त्यांच्याशी आम्ही साधारणतः पाचशे शेतकऱ्यांसोबत आमची ही नाळ जुळलेली आहे. त्यांच्या विश्वासात आम्ही कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. आणि शेतकऱ्यांना एवढीच मी विनंती करतो की अशा अफवावर, अशा गोष्टीवर विश्वास न ठेवता या ठिकाणी स्वतः येऊन आपण बघावं, या ठिकाणची खरेदी बघावी आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त, आता मुदखेड तालुक्याचा जर विचार करायला गेला तर आमचं एकमेव सेंटर मुदखेड तालुक्यामध्ये शीतलादेवी ॲग्रो प्रोड्युसरचं आहे. आणि मी याच निमित्ताने या शेत येथील शेतकऱ्यांना अशी कळकळीची विनंती करतो की त्यांनी हमी भाव केंद्रावरच भाव विकावा, जेणेकरून त्यांचा आर्थिक लाभ.